राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंती दोन ऑक्टोबर रोजी आज या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती आणि आमचे नेते ज्ञानोबाजी रावजी कांबळे यांनी पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार दिली, कारण आमच्या गावामध्ये जोगाईवाडी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये महापुरुषाबद्दल समोर म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती महाराज आणि संविधानचे व शिल्प संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या बाजूला या दोघांच्या मधात या ठिकाणच्या दिगवंत विमलताई मुंदडा यांचा फोटो लावलेला होता आणि त्याच्या खाली नंदकिशोर मुंदडा यांचा फोटो लावलेला होता. तर आम्ही त्या ठिकाणची व्हिडिओग्राफी आणि फोटो वगैरे काढून रीतसर या ठिकाणी एस डी एम साहेबाला निवेदन दिलं की ह्यांच्यावर कारवाई करा, कारण या ग्राम शासकीय कार्यालयामध्ये जे राजकीय म्हणजे थोर जे पुरुष आहे, स्वतंत्र सेनानी आहेत, महापुरुष आहे, यांचे तेल तेलचित्र लावले जातात की हे यांचे तेल हे कवा महापुरुष झाले, कोणत्या शासनाने याला नेमले, अशी विचारणा आम्ही केली आणि या ठिकाणी रीतसर तक्रार दिली आणि पूर्ण सोशल मीडियावर फेसबुकवर याच्या बातम्या पसरल्या आणि या ठिकाणी ते आले आणि त्यांनी लावल्याबद्दल त्याचा तर आमचा जाहीर निषेधच आहे. तसं या कांबळे साहेबांनी सांगितलं ते ही व्हावी ती व्हावी, त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी या निमित्तानं आज, कारण असंतोषाचे जनक आणि स्वतंत्र सेनानी आमचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आज यांची दोन ऑक्टोबर रोजी जयंती आहे. लालबहादूर शास्त्री पंतप्रधान यांचीही आज जयंती आहे. त्या जयंतीचं औचित्य साधून कांबळे साहेब या ठिकाणी उपोषणाला बसले की महामानवाचा अनादर करणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे, कारण की आजच्या ह्याच्यामध्ये हुकुमशाही चालू आहे आणि लोकशाही जे आपल्या स्वतंत्र सेनानी मिळवून दिली याची कुठंतरी ज्ञान या आपल्या राज्यकर्त्यांना यावं म्हणून या ठिकाणी त्यांनी जे उपोषण केलं त्यांच्या उपोषणाला आमचा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे आणि जी त्यांची जी मागणी ही रास्त आहे आणि शासनानं त्यांची मागणी मान्य करावी आणि त्या दोषीवर लवकरात लवकर कार कारवाई करावी अशी या ठिकाणी मी आपल्या चॅनलतर्फे मागणी करतो.
जे फोटो लावलेली होती ते काढण्यात आली का?
हे आता या ठिकाणी ग्रामपंचायत अजून काही ते आम्हाला त्याची माहिती मिळेल नाही. काही आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं परवा दिवशी पाहिल्यानंतर एक फोटो काढला होता आणि पुन्हा तिथून काढला आणि दुसरीकडे दुसऱ्या महापुरु पुरुषापाशी बसविला, त्याची काही फोटोग्राफी काही झाली नाही. काढा गेले होते कार्यकर्ते, पण त्या ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना फोटो काढू दिले नाहीत. अजून आम्हाला काही माहिती मिळाली नाही, कारण त्या ठिकाणी आम्ही गेलो तर आमच्यावर खोटे नाटे गुन्हे करण्याच्या तयारीत आहेत ती, कारण सगळं शासन त्यांचे, पोलीस त्यांचे, सगळं प्रजा त्यांची, त्यामुळं हा फार अडचणीचा भाग आहे. आता हे शासनच बहुतेक एस डी एम साहेबांनी त्यांना नोटिसा दिल्या, ते चौकशी करून फोटो वगैरे काढा आणि कारवाई करा म्हणून. बघू आता काय होतंय ते आजच्या या उपोषणामुळे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी, घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैल्य चित्राच्या बरोबरीला विमल मुंदडा, नंदकिशोर मुंदडा या महापुरुषाच्या बाजूला यांनी आपले स्वतःचे फोटो लावलेत. या ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांनी फोटो ह्या अक्षय मुंदडा, नंदकुमार मुंदडा यांच्या आदेशाने सूचनेवरून लावलेत. यामध्ये सहभागी सगळे आहेत म्हणून यांच्या महापुरुषाचा अनादर आणि अपमान केल्याप्रकरणी बीड जिल्ह्याच्या विविध पत्रका पेपरमधून, वृत्तपत्रामधून बातमी आलेल्या होत्या आणि या स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी त्यांच्या विरोधामध्ये आपला शोभ व्यक्त करण्यासाठी त्यांनी प्रशासनाला यांच्यावर कठोर कार्यवाही करावी म्हणून पत्रव्यवहार केला होता. ह्या स्थानिकच्या पेपरच्या बातम्या बघून मी सुद्धा या महापुरुषाचा अवमान आणि अनादर झालेल्यामुळे मी शहर पोलीस स्टेशन अंबाजोगाई यांना मी लेखी पत्र देऊन यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या अंतर्गत कठोर कठोर कठोरात कठोर कार्यवाही करावी, यांना कडक शासन करावं, कारण हा महापुरुषाचा अपमान कुणीही माझ्यासहित कुणीही महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील जनता सहन करणार नाही. त्यामुळे मी यांच्या विरुद्ध कार्यवाही करावी म्हणून मी शहर पोलीस स्टेशनला गेल्या चार पाच दिवसापूर्वी अर्ज दे निवेदन दिलं होतं, त्यावर काहीच कार्यवाही नाही झाली म्हणून आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी तसेच लाल बहादूर शास्त्रीच्या जयंती दिनानिमित्त मी या ठिकाणी दोघांची जयंती जयंती साजरी केली आणि उपोषण यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, माझ्या अर्जाची दखल घेऊन ताबडतोब अंमलबजावणी व्हावी म्हणून या ठिकाणी मी सर्व पदाधिकाऱ्यासहित सगळ्यासहित माझे परममित्र जे आहेत सगळे बदन परदेशी, दीपकजी कांबळे, सुंदरराव आवताडे व इतर असंख्य कार्यकर्त्यासहित मी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. प्रशासन याच्यावर दखल घेईल आणि ताबडतोब याच्यावर कठोरात कठोर कार्यवाही करील. या शासनावर माझा कारवाई करील आहे, कारवाई करील म्हणून माझा विश्वास आहे. त्याला तडीस न जाता ह्यांनी ताबडतोब कार्यवाही करावी ही मी अशी विनंती करतो. आणि आज लाक्षणिक उपोषण गांधी दि गांधी जयंती, लालबहादूर शास्त्री जयंती दिनानिमित्त मी केलेली आहे, त्याची शासनाने त्वरित दखल घ्यावी मी विनंती करतो.
गांधी जयंतीनिमित्त गा गांधीजींनी ज्या पद्धतीनं उपोषण करून, सत्याग्रह करून जो देशाला स्वातंत्र्य आणण्याचं काम आणि केलेलं आहे, तर त्याचा औचित्य साधून आज आमचे बंधू ज्ञानोबा कांबळे यांनी उपोषणाला बसलेले आहेत. तर वारंवार सत्तेचा गैरवापर करून अनुचित प्रकार मतदारसंघामध्ये, अंबाजोगाई तालुक्यामध्ये, शहरामध्ये जे होत आहेत, तर त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव आणून सत्तेचा गैरवापर करून जे प्रकार होत आहेत, वारंवार तुम्हाला तक्रारी देण्यानंतर किंवा शासनाने त- पोलीस स्टेशनला किंवा अ, का- संबंधित कार्यालयाला आदेश देऊन सुद्धा जर तिथली शासकीय यंत्रणा जर काही हालचाली करत नसेल किंवा त्याच्यावर अ, काही ॲक्शन घेत नसेल, तर ही खूप खेदाची बाब आहे. आणि अंबेजोगाईसारख्या सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या, शिक्षणाची दुसरी पंढरी समजल्या जाणाऱ्या जर भागामध्ये असे जर प्रकार होत असतील किंवा असं जर समजा वंचित अ, लोकांसाठी जर तुम्ही तुमच्या जो नियमात नियमामध्ये बसणारे जे आहेत तर ते कामं जर करत नाहीत आणि तुम्ही जर सत्तेवर बसलेल्या लोकांची जर चाकरी करतात, तर मी अ, त्या शासकीय कर्मचाऱ्यांचा जाहीर निषेध करते. आणि आज जे उपोषण आहे ते आता ह्या उपोषणाचं जर विचार केला तर आज जर तुम्ही याची दखल नाही घेतली तर मला वाटतं की आमचे बंधू ज्ञानोबाजी कांबळे साहेब हे अ, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहेत. आणि मला वाटतं एक मी अ, त्यांची भगिनी म्हणून आणि एक जिजाऊ सावित्री रमाईची लेक म्हणून मी आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचं ठरवलं आहे आणि त्यांच्या या उपोषणाला माझा शंभर टक्के पाठिंबा आहे असं मी जाहीर करते.